आणि आज आम्ही आलोय दोघं शुक्रवारच्या बाजारात.
शुक्रवारच्या बाजारात.
आज
पण बाजार एवढा भरलेला नाही मिळत आहे, पण कमी आहे, नाही जास्त दिसत.
हा आज काहीच दिसत नाहीये. मला वाटते मधला वार आहे ना, कसं आहे पगार झाला ना सात तारखेचा की जो शुक्रवार येतो तो फुल असतो.
हो, आता दोन तीन शुक्रवारच्या आधी आम्ही आलो ना, मी ना रंजिता, काय बाजार भरलेला, बापरे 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 बापरे, म्हणजे एवढी गर्दी होती का अक्षरशः मी कंटाळली. रंजिता सांगितलं चल आता बस झालं.
आज आपण सुकी मच्छी सुकी मच्छी घेऊया.
हो, सुकी मच्छी, सुकीच मच्छी घ्यायसाठी आले मी.
आज सगळ्या सुकी मच्छी दाखवूया सगळ्यांना.
हो,
बाकी सगळं आपलं दाखवलेलं आहेच. आज स्पेशल सुकी मच्छी आपण बघूया.
<clears throat> सुकी मच्छीच घेण्यासाठी आले मी. एवढे दिवस सांगत होते ना रंजिताला, पण तिला बिचारीला वेळच नाही. मग आज रोहनला सांगितलं पोरला शाळेत ठेव न पहिला मला घेऊन चल. तो शाळेत ठेवायच्या आधी मी इथे तयारी करून रेडी बसली होती. म्हटलं चल आता बाजारात.
ओवीला शाळेत ठेवलं आणि डायरेक्ट आता आम्ही मार्केटला आलोय.
हो,
तर चला बघूया काय काय सुकी मच्छी आहे आज मार्केटमध्ये आणि किती बाजार आहे.
हम्म,
आता इथून आमचा बाजार सुरू होतो. ही बघा समोर इथे आहे H D F C bank आणि एच डी एफ सी बँकेपासून चालू होतो आमचा शुक्रवारचा बाजार.
बाजार
तो पुढे सत्तर गाळा म्हणून एक एरिया आहे, तिथपर्यंत आहे माहीम रोडला. खूप जण विचारतात की शुक्रवारच्या बाजारात कसं यायचं. स्टेशनला उतरा, स्टेशन मागे आहे, सरळ चालत या माहीम रोडला आणि मग बाजार सुरू होतो. फक्त शुक्रवारी दुपारी तीन वाजेपर्यंत वगैरे असतो, दोन तीन वाजेपर्यंत.
हो असतो.
पण मासे वगैरे घ्यायचे असेल तर सकाळी लवकर यायचं.
आणि बाजारात उलटी मजा येते मस्तपैकी, पाहिजे ते घ्या, छान.
चला तर आपण आता जाऊया आणि शुक्रवारचा बाजारातली सुकी मच्छी बघूया.
चला बघूया. हो
आई ऐक ना, सुक्या मच्छी बरोबर जाम विकायला ठेवल्यात.
ओ, अरे बापरे,
मला वाटलं काय अंडी आहेत काय कसली.
जांब आहेत, जांब आहेत, लाल जांब,
ही अंडी पण आहेत बघा,
अंडी पण आहेत.
गावठी अंडे आहेत. गावठी हा, चांगले आहेत, ताजे आहेत.
मांदळी नाही, सुकी मांदळी. आणि हे हे आहे काय
आणि सुकी मांदे.
नाही, ही मोदकं ना, मला मोदकं पाहिजेत, मोदकं.
हा, मोदक मोदक. हा, मोदक घ्या ना तुम्हाला.
पण ही करायची कशी बरं?
अशी कांद्यावर परतवायची.
कांद्यावर परतवायची ना.
हो, मस्त.
मोठी घेऊ का बारकी घेऊ?
बघा तुम्हाला कुठली पाहिजे ती.
नाही, चवीला कुठली भारी
चवील
चवीला कोणती?
दोन चांगली
दोन्ही चवीला आहे.
नक्की
हो नक्की खाऊन बघा, मग टेस्ट करा, मग मला सांगा पुढच्या शुक्रवारी.
फक्त कांदा टोमॅटो घालून ना?
टॅमॅटो टाकायची, कांदा, मिरची, आपण जवळा कसं करतात तसं त्यांचं कांद्यावर किंवा नुसती परतवली तरी चालते.
मग काटा नाही लागत असं?
नाही नाही, काहीच नाही, काटा नसत.
नाही ना?
नाही. हं, हं.
मला दोन वाटे द्या ना. कसा वाटा?
दाखव. मोदक
शंभर पन्नासचा वाटा आहे, शंभरला देते तुम्हाला तीन वाटे.
हा द्या, चालेल.
मोदक का
हा, मोदक
हो, ही मोदकं अरे काय लागतात चपाती बरोबर, पोळ्या बरोबर.
मस्त नुसती हा असं परतवायची ती तव्यावर.
पहिले तुझे बाबा नेहमी आणायचे
मोदक घेतलेली आहेत.
अंडी पण घ्या, गावठी आहेत.
नाही, अंडी आहेत आमच्याकडे.
गावठी. त्या दिवशी तर बाजारातून आणलेली.
असं.
आपली पद्धत आणि यांची वेगळी आहे का आई बनवायची?
हो, थोडी थोडी. आता मी टॅमॅटो वगैरे सगळं घालते, हिरवं वाटण वगैरे.
हा हा, बनवण्याची वेगवेगळी पद्धत असते
हा,
अच्छा,
कोणाकोणाची असं.
म्हणून त्यांची जरा विचारून घ्यायचं असं.
सुकी मांदळी आहेत का
हो, सुकी मध्ये
सुकी मांदेली,
आई?
मस्त मोठी मोठी पन्नास पन्नास.
पण ती काय चूल आहे का भाजायला?
आई हे काय?
मोदकच आहे ती. हे काय आहे?
सुके डोंडे डोमी डोमी
डोमी डोमी
ढोमी ढोमी. अच्छा, करंदी कशी आहे करंदी?
डोंडरे असतात.
हा
अडीचशेची तीनशे रुपयाची पण मी अडीचशे
हे काय नुसतं चपट आहे ते.
नाही नाही खालून. हा
नाही बघ, डब्यावर मापून घ्या वाटलं असतं तरी चालेल. तो मग शंभर रुपये डबा,
शंभर रुपये हा डबा.
तीन डब्याची.
हा जवळ नाही,
हा हा जवळ आहे. वाटा हे कसं जवळ्याचं? पन्नासला तीन.
पन्नास रुपये हे,
मला शंभरला तीन, मग देऊन टाका तीन मला.
शंभरला तीन. कितीला आहे काही?
अं, पन्नासला एक ना ग, पण शंभरला तीन.
शंभरला तीन, शंभरला तीन, पन्नासला एक.
हा पन्नासला एक. दोनशेची शॉपिंग झाली. हा घेऊ का अजून शंभरचा? अजून द्या शंभरचा. नाही कसं जवळा लागतो ना.
चांगला खायला मस्त वाटतं.
दोनशेला सहा टोपल्या हे डबे. करंदी भाऊ शे करंदी एवढीच आहे का करंदी? कशी दिली?
शंभरला डबा,
कुठे तीन पूर्ण झाल्यात ग? हे बघ
अडीचशेला. चला, तर जवळाचा रेट आहे पन्नासला एक, शंभरला तीन. कर्दीचा रेट आहे शंभरला एक, अडीचशेला तीन दिल्या आणि मोदकं मिळाली शंभरला तीन.
एक साईजचा टाक
आणि आता आहेत बोंबील. बोंबील कसे दिले?
जास्त.
शंभरचा वाटा आहे आणि हे सगळं सातशे.
हे मोठे शंभरला. आणि हे
मोठे कुठे आहेत ते? निर्ले आहेत ती.
नाही नाही हे अच्छा निर्लाच आहे, शंभर रुपये शेकडा. आणि हे सातशेला.
हे बघ सोडे.
हे सोडे. हे चल पुढे जाऊया.
हा चला,
बघ, निर्ला आहे, सोडे आहेत.
छोटी करंदी आहे, जवळा आहे. हे बघ बोंबील आहेत, मोहरा बोंबील आहे बघ. कसे दिले?
<laughs>
ताईला नाही आणली. कसे दिले?
आज ताई नाही आली, आज आई आली.
कसे दिले? कसे दिले?
हे सहाशेला पाटी, दोनशे.
दोनशे आहेत का? सहाशेला दोनशे,
बोंबील मस्त आहेत ग, पण गेल्या वर्षी पण माझे भरपूर राहिले शिल्लक.
सहाशेला दोनशे. हे पाचशेला,
हा
साडेतीनशेला किती आहेत? दोनशे.
निर्लय आहेत ती.
साडेतीनशेला दोनशे.
जरा मोठा म्हणजे असं पाहिजे बोंबील.
सगळ्यात भारी रचून ठेवतात ते जाम भारी वाटते ना.
हे बघ ना, बघायला बरं वाटते असं. हे कसे दिले हे?
हजार वाले कमी होणार.
कसे दिले?
हजार आहे, कमी होणार.
हजारला किती?
शंभर.
दहा रुपयाला एक.
पण मोहरा आहे ना?
आया
आय्या,
तिच्याकडून घेत असेल तर ती सक माझी सख्खी बहीण आहे. आम्ही
त्यांनी सांगितलं तुमच्याकडून घ्यायला.
त्यांनीच सांगितलं तुमच्याकडे.
म्हणून चांगले आहेत म्हणून सांग.
हजार आई हजार रुपये मध्ये दहा रुपयाला एक.
हम्म, दहा रुपये
आपण असं पाचशेला तीन बोंबील खातात
नाही ग, पण म्हणजे असं व्यवस्थित आहे ना?
असं
कुठे पाचशेला तीन मिळतात हे? हा, पाचशेला तीन कुठे मिळ पाचशेला तीन काय तीन?
आपल्या बाजार आपल्या बाजारात आम्ही स्वतः खातात.
दाखव, नखाल लागेल.
नाही असतात नाही.
असं.
बोंबील खाईल तर तुम्ही नाव घ्या.
मोहरा वास मस्त आहे.
किती शेगडी पाहिजे तुम्हाला?
हे टोपली कितीची?
दोन हजाराचे आहे हे, सात दोन चौदाशेचे आहे, कमी होणार. पण हे थोडे लहान आहे, ते मोठे आहे.
पण यातलं चवीला हे जरा लव.
चव दोन्ही तिन्ही. हे बघा, हे चव, हे चव, हे आणि हे.
हा कसा दिला? हा हा जरा बरा वाटतो, तो जास्तच मोठा वाटतो.
तुमच्याच इच्छा.
तुमच्या इथे मंडळी रेट काय आहे सुक्या मच्छीचा, कमेंट करून सांगा.
चांगला आहे ना?
तुम्ही सांगा ना, माझं नाव घेऊन जा.
तेच ना.
हे कसं ओळखायचं ताई?
हे बघ, एका कापूस निघतो त्याला.
हे असं
दाखवा दाखवा जरा कसं ओळखायचा एक.
कापूस दाखव काढून
अच्छा असं.
कापशी
असा.
हो, असं निघाला म्हणजे चांगला.
हा मौरा मौरा.
हो,
नसं गोड वास यायला पाहिजे तर
हे बघ हे बघ हे बघ हे बघ, असा निघतो
कसा वास यायला पाहिजे?
कसं बोंबील एकदम गोड वास यायला
एकदम. म्हणजे असा अं, मच्छीचा वास येतो तसा नाही, वेगळा वास असतो.
अच्छा.
आता वास घेऊन बघ तू.
आया बोंबील
हम्म बोंब हा
हे सगळे चौदाशेला आहेत, ते करून देतील ना कमी जास्त.
बघा, ही ही ट्रिक लक्षात ठेवा बोंबील ओळखायची.
हा
हे आहे चौदाशेला दोन शेकडा. बोंबील छान आहे मस्त बघा, मोहरा बोंबील एकदम.
मौरा बोंबील.
शिकायला पण मिळते मच्छी कशी ओळखायची.
हो.
झालं.
हम्म.
गेल्या बाजारात झाला नाही ना, दोन्ही वंदन होती ना, आले नाही म्हणून हे बोंबील राहून गेले, नाही तर हातात नाही लागले.
हा बरोबर. आता पहिल्या तर सुकत एकदम भारी आहे बोंबील.
नाही बोंबील छान आहे ताई.
गेली का पहिला सुकतच टाकेन.
जास्ती नका चुकू हा.
हा पण एक कोणता तोडायला.
हा एकदम थोडं.
अच्छा हे बघ, ते टाकते.
तुम्हाला पण सुकी मच्छी घ्यायची असेल तर आमच्या पालघरला आहे बघा, ताईंचा चेहरा बघून ठेवा. हा,
हं.
त्या दोघी बहिणी आहेत, ह्यांच्याकडून घ्या किंवा ह्यांच्याकडून घ्या.
हो
काय नाही काय नाही काय
कोणी आले तर रेट कमी करून द्या ताई.
हा
हा द्या पैसे.
पण आम्हाला कसे ओळखणार?
सांगतील रंजिता ताईचा व्हिडिओ बघून आलो.
हा
हा, अजून भारी भारी मच्छी बघायला मिळेल तुम्हाला. थांबा. मस्त बोंबील, सोडे सोडे नको.
करंदी घ्यायची जराशी, करंदी अजून करंदी सुकी.
काय घ्यायचं आहे? चालेल, चल पुढे चल.
हा ओली आहे पण आहे चांगली ना.
लावलेले मी हे बघ इमानदारी, मी तारीफसाठी म्हणून हे बोंबील मी सारखी सारखी आणलेले तुम्हाला.
बघा डिस्कशन चाललंय, बरोबर बघेल ती.
तुम्ही सांगून गेलेली मला
हा
कलर नाही मिळत मला वाटलं, कलर आहे नाही मिळत, नाही कलर
द्या ना मला दोन,
मला पण.
घेतलं का?
मला दोन.
हा घेते घेते हो चांगली आहे.
घेतली, चांगला आहे.
कसा डबा?
लहानवाल्याला मिळते, लहानवाला येते देते की तुला.
पन्नास. पन्नासचा. शंभरला तीन द्यायला पाहिजे.
पन्नासला एक, शंभरला तीन.
शंभरला तीन.
मग तुम्हाला म्हणूनच मी एक सारखे तिच्यासारखं तेच ना, शंभरला तीन द्या.
डबा बारीक आहे पण ना. आता मगाशी दिले.
आहे का नाही? एवढीच आहे ती पण नाही मिळत.
दुसरी दे मला शंभराची.
हे ढोम ना, काय सुकवलेलं ढोम. आणि हे काय?
ती मुशी.
ती मुशी. ही बघ मुशी सुकवलेली.
मुशी.
हो ही. आणि हा ढोमा, सुकलेला ढोमा आहे. आणि मगाशी आपण मोदकं घेतली ती आहे ती.
ती मोदक नाही, ती तेंडली.
हा काय ते
तेंडली.
ही मदक आणि ही काय तेंडली.
ही मोदक. पण आपण मगाशी मोदकच घेतली, ही काहीच घेतली आपण.
हो ती घेतली आपण.
ही सीताडू.
ही शिताडू म्हणजेच मोदकं ना, मोदकं एकच.
आणि
हा
आणि हे काय
हे तेंडली.
तेंडली.
तेंडली
हे बघा ही तेंडली, ढोमा आणि मुशी कोवलेली.
सुकवलेलं आहे.
चल पुढे.
हा
हे खायला बरे.
हे सगळं सुक्या मच्छीचं मार्केट आहे.
आपला सुका बांगडा कुठे मिळत नाही तो. हे बघ वाकट्या, सुकलेल्या वाकट्या आहेत.
हा ह्या वाकट्या आहेत ना,
मला ओल्या पाहिजे होत्या पण त्या ओल्या नाहीच आहेत. तर काय ही वाक, हे बोंबील, हे वाकटी, मांदेळी, जवळा, करंदी.
ही वाकटी आहे, हे बोंबील.
सुका बांगडा पाहिजे होता, तो नाही दिसत आहे.
पुढे असेल ना बांगडा.
तेच बघायला पाहिजे ना.
हा बघ बांगडा आहे,
तेच. हा बघ कोलिम पण आहे बघ. हा कोलिम जवळ्यापासून तयार होतो कोलिम.
कोलिम.
हा आणि हा बांगडा. हे बघ सुकलेली वाकटी आणि निवट्या सुकलेल्या.
हे अच्छा, सुकलेल्या निवट्या पण असतात.
हा निवट्या पण आहेत. मुश सुकलेली मुशी.
पहिल्यांदा बघितल्या निवट्या. कोणी कोणी बघितल्या सुकलेल्या कमेंट करून सांगा.
हो ना.
किती येत आहे पन्नासला?
चार आहेत. मग शंभरचे द्या ना, शंभरचे द्या. चांगले मोठे बघून द्या जरा, बारके बारके नका, असे मोठे जरा बघून. ऐक
शंभरला आठ बांगडे सुके.
शंभरला. हो.
ताई मुशी कितीला हो?
शंभरचा वाटा.
शंभरला ही मुशीचा वाटा आहे.
हे सहाशे रुपये किलो.
अजून पुढे भरपूर मच्छी आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
हे सगळं खारं.
सगळं खाऱ्याची मच्छी. हा
ही दाताळी आहे.
दाताळी
हो. हे कुठलं आहे हो? गोळ मास. ही गोळ आहे.
कुठली? गोळ.
ती ती आहे, ती वाव आहे, मुशी आहे.
वाव मुशी, सगळ्या मच्छी आहे.
हे काय, हे काय बोललात तुम्ही?
मुशी मुशी
मुशी. हे कसा किलो आहे गोळ सुको?
ती अख्खी हजार.
हजार रुपयाला पूर्ण गोळ.
हजार रुपयाची. हजार रुपयाची ही बघ
जास्त कमी करून दिलं तर आठशे रुपये.
देतात. हा
आठशे रुपयात देणार आहेत.
घेऊ का पाव किलो मी?
आणि पापलेट काय हजार रुपये किलो.
सुकलेला दाडा आहे हा. हा बघा, हा गोळ आहे.
सुकलेला दाडा, सुकलेली गोळ,
सुकलेली गोळ, सुकलेला दाडा.
सुकलेलं पापलेट तुम्ही बघितलंय का? हे बघा सुकलेलं पापलेट आई, सुकलेलं पापलेट.
कुठला? हा हे सुकलेलं पापलेट आहे.
वा वा.
मला द्या ना ती पाव किलो. हा हा बस भाजी करेन आणि थोडीशी पाना पानावर भाजेन. हा पिठूळ पिठूळ. हा हा
बघा, जशी ओली मच्छी कापतात ना तशी सुकी मच्छी कट केली जाते.
कोलिम जरा लेटच घेईन, कोलिम पण घ्यायचा आहे पण जरा सावकाश घेईन.
आईला मैत्रिणी कुठे पण भेटतात बघा.
हा मे महिन्यात बाबू
झाला गप्पा चालू. किती घेतली आई?
पाव किलोच घेते ना सध्या, मग परत येईन त्यांच्याकडूनच घेईन. हा खवलं निघतील ना? ते कसलं आहे? अच्छा अच्छा, मग ते काय एक्स्ट्रा टाकायला लावलं तुम्ही? अरे जेवायला चला मग, घेणारच आहे मी परत. हे घ्या तुमचे पैसे. सगळे बागडेच घेतात सुकलेले, तिकडे त्यांनी पण घेतला.
हा ना, बागड्याला जास्त गर्दी आहे.
हो हो.
आणि या ताईंचाच आहे बागडा पण.
हे आणि हा आणि ही मच्छी सगळी पावसाळ्यासाठी सुकवून घेतात. हा आपण पण घेऊ, पण आता पहिल्यांदा जरा भाजी करून बघते एकदा, न मग घेऊ.
खूप जणांनी बघितली नसेल सुकी मच्छी, ही वाली बघून घ्या. ओली मच्छी कापायला सोपी असते, सुकी मच्छी जरा कठीण जाते. कॉम्प्लिमेंटरी देतात ताई सगळ्यांना. आणि आम्ही मगाशी घेतलेले बांगड्याचं डोकं कट करून देत आहेत त्या.
हा एक ठेवायला सांगूया. तुम्ही पण बहिणी आहेत का दोघी? सातपाटी तारापूरहून आल्यात तुम्ही? कुठे मोठं घर आहे ना तारापूरला? हा तिथे माझी लेक दिलाय, कपिल सावे. चला thank you.
पिवळं पिवळं काय? नाही नाही, त्याच्यामध्ये टाकलंय काय?
नाही नाही त्याच्यात काय आहे?
काय मीठ आहे?
मीठ आणि हळद का?
हो, हळ हळद आणि मीठ.
मीठ आणि हळद.
हे बघा,
आता असतं म्हणजे थंडीच्या वेळेस खरं म्हणजे बोंबील घ्यायचे असतात, पण आतापर्यंत ठीक आहेत. हे बघा बोंबलाला किती उडी पडलेली असते.
सगळी गर्दी जास्त सुक्या बोंबीललाच आहे, है ना?
हो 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 सुके बोंबीललाच
आणि आता सुकी मच्छीचा बाजार संपला. आई हे काय बोंबीलच आहे का?
ते. हा त्याला ह्याला काय बरं ह्याला काय सांगतात?
एव
बारीक सुकट. ते बघा
एवढी छोटं.
सुकट म्हणजे बोंबलाची निर्ल बारीक वरकी, त्याला सुकट बोलतात. हे बारीक सुकट.
आता ओल्या मच्छीचं मार्केट सुरू आहे.
हो
कैसे हो? बढिया. आणि कडक ऊन पडते सध्या, त्याच्यामुळे सध्या आम्ही ठरवलं जरासं काहीतरी थंड होऊया.
भरपूर ऊन आहे.
तर सगळ्यात चांगला
शहाळचं पाणी, नारळ पाणी
शहाळा. धर बसायला जागा पण काय भारी शोधलाय तू.
<laughs> असं ते ना कोणाची तरी रिक्षा आहे.
रिक्षा
हे काय रे लागले याला?
काय ते? हे काय ठीक आहे.
डिंक जसं काय
नाही पी ना, आतमधला आहे ना नारळ.
मस्त मलाई आहे. हा हा ना आहे तो, ठीक आहे.
हं, खाऊन बघ.
माझा पण फोडायला लावलाय. कोल्ड्रिंकपेक्षा चांगला ना, है ना?
हम्म
ओके, पार्सल घेऊया.
हम्म
चला आता ओली मच्छी,
आता थोडीशी जेवणापुरती ओली मच्छी घेऊ.
सगळ्यात जास्त गर्दीचं ठिकाण ओली मच्छी.
खरंच कोको बघ, कोको
बघा देशी कोंबड्या पण आहेत विकायला.
दाताळी.
आखी घेतली,
हा फ्रेश आहे ना एकदम. किती कापण्याची पद्धत किती छान असते त्यांची.
ताजी आहे, ताजी आहे.
ताजी
दाताळी म्हणजे बहुतेक करली म्हणतात कोकणामध्ये.
कापण्याची पद्धत बघ.
हो ना.
एका आता घेतलं ना, आता तुझ्या बहिणीकडूनच घेतली ना. <clears throat> बस झाला आता, ऊन झालाय जास्त, त्यामुळे जास्त मच्छी नाही नेत.
क्रॉस कट
हम्म कापण्याची पद्धत बघ किती छान आहे त्यांची.
कितीला आहे?
पाचशे रुपये.
पाचशेला मिळाली अख्खी.
आता नको ग बाय, सुरमई नाही, माझी ओवी पण नाही खात ग, त्यासाठी तो पण नाही खात, रोहन भाऊ पण नाही खात, म्हणून तर. करकरा का बरं तो?
काय माहित, काटा काढला.
हो ना.
मच्छीच मच्छी. हे पाखट ना ग,
कुठलं? हो पाखट, त्या दिवशी मी आणलेलं तिथे, तेच ते पाखट.
त्या दिवशी केलं ना तू? हा.
आणि मंडळी आता बाजारात जाऊन आली, मासे आणले होते ते केले. मासे म्हणजे काय, दाताळी मिळालेली, तर कालवण केलं, थोडं आत्ता केलं, थोडं संध्याकाळला ठेवलं आणि आता प्रथाला घेऊन खाली आली. आता हे जरा सुकट टाकते ना, सुकवल्याशिवाय मोडता नाही येणार व्यवस्थित. आता हे कंदी बिंदी व्यवस्थित मोडून ठेवायला पाहिजे ना. हे बघा कंदी लय भारी मिळालं, एक नंबर. अगदी माझा मनच बसलंय त्या कंदीची. बघा किती सुंदर कंदी आहे. आता ही सुकट टाकायची, त्यातलं असं काढून टाकलं ना, हे बघा कसं निघते. अशी अशी टाकली ना, एक उन्हात तर क एकदम मस्त होईल. आणि हे बोंबील, बोंबील तर जास्तच आवडले मला, प्रश्नच नाही. ओला आहे जरा बोंबील, एक दोन उन्हं द्यायला लागतील व्यवस्थित, दोन काय दोन तीन द्यावे लागतील. हे बघा नुसता मोहरा बोंबील आहे. ह्याच्यात आता आपण जवळा घालूया. हे कसं प्लॅस्टिक आहे ना, खालून वरून मस्त तापते, त्यामुळे सुकतोय छान. जवळा तर नुसता पांढरा शुभ्र आहे एकदम. आवडला म्हणून एकदा घेतला शंभरचा, परत घेतला शंभरचा. हे सुकल्यानंतर व्यवस्थित झटकून झटकून त्याच्यात काय काय आहे का ते बघावं लागेल व्यवस्थित, नाही तर मग कसं कांदा आणि जवळा केला ना का एखादा खडा बिडा असला का तो दातातच येतो, म्हणून व्यवस्थित सुकून आणि व्यवस्थित हे. आणि हे काय जरा जरा मच्छी आणलाय मी, बांगडा आहे, सुका बांगडा हा बघा.
हळद आणि मीठ लावलेला बागडा व्यवस्थित सुकवायला लागेल तो.
डोकी काढल्यात का?
हो, डोके काढल्यात. ठीक आहे.
आई, महिन्याचं आहे का वर्षाचं आहे?
हा,
अरे दोन महिन्यात संपेल.
तसं पाहिलं तर हे मग आता रोजचीच काय ओली मच्छीच मिळते का? सुकं पण करावं लागते ना. हे बघ.
सुनील, काय आवडते तुला ह्याच्यामध्ये?
हा, मला याचा हे बांगड्या आहे ना, हे मम्मी याच्यावर भाजते, असंच भाजायचं.
हा, गॅसवर.
हा, गॅसवर भाजायचं असतो ना. हा, मम्मी गॅसवर भाजते. आणि याच्यामधला मला सुक्का बोंबील फ्राय आवडतो आणि याची भाजी आवडते.
कंदी आवडते, चांगलं आहे,
हा, जवळा पण आवडतो, पण
ही जवळा जवळा
मस्त कंदी आवडते.
जवळापेक्षा चांगला करंजी आवडतो.
बोंबील आणि ते खारं.
आत हे काय मासे आहेत सांग बरं. बघ ते
कुठलं आहे?
हे खाल्लंय का ते?
नाही.
हे खाल्लंय का गोळीचं? आपण गोळी खातो ती मच्छी, गोळ
हा
गोळ मच्छी
मच्छी.
हा हा.
असते ना मोठीवाली, ती सुकवलेली मच्छी.
हे बघ सुकवलेली आहे. आता आपण थोडीशी सुकूया, करू ना एखाद दिवशी आता. आणि ही मोदकं ही तरी खाल्ल्यात का कधी तू?
हे
नाही, ही पण नसतील खाली.
हे बघ,
हे नाही खाल्लं.
आणि जाम भारी लागतात हे पण. कांद्यात टॅमॅटो कांदा घालून ना त्याला आता टोपली.
तो तो तर खातो तरी, तो नवलेश तर बघत पण नाही त्याच्याकडे.
तेच तर त्याच्यात मावणार नाही वाटतं.
राहिली
एक एक एकच ऊन द्यायचं आहे, जास्त द्यायचंच नाही मग.
एवढीच आहेत ना?
एवढीच दोन तीन भाज्यात तर काम होऊन जाईल.
तुम्ही म्हणाल की काय तुम्ही सुकी मच्छी घेत बसता, तर आम्ही गावाकडची माणसं पावसाळ्यामध्ये वगैरे जेव्हा मासे मिळत नाही ना, तेव्हा ही सुकी मच्छीच कामाला येते.
हे आपल्याला आत्ताच खायला होईल समजा. बोंबील राहतील त्यातले त्यात, जवळा पण राहील.
आता परत मेमध्ये वगैरे आम्ही मच्छी भरू पावसाळ्याची, तुम्हाला बघायला मिळेलच परत.
हां, मे मध्ये आपल्याला यावर्षी मी बोंबील नाही भरणार मिळत, कारण गेल्या वर्षी थोडीशी आहेत, आताचे पण झाले. करंदी आणि जवळा घ्यावा लागेल, बाकी सगळं आहे. तर आता ही प्रतीकच्या गाडीवर टाकायचं आहे सगळं.
लाखोच्या गाडीवर मच्छी सुकवतो आज.
लाखोच्या गाडीवर मच्छी सुकवते.
<laughs>
आला का सगळ्या ख्याक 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 करेल नुसता.
मागे माहिती किती भडकला होता,
म्हणून तर आता चटई टाकली. तो काय त्याचं कामच आहे ते भडकायचं.
पण ऊन नाही माहिती ते.
येईल ना आता, आता थोड्या वेळात ऊन किती येईल बघ. जसं रंजिताच्या गाडीवर आहे ना तसं ऊन येईल.
इथलं ऊन जाईल का आता?
हो, ते आता ऊन जाईल. आता इथे ऊन येईल ना तर जवळजवळ साडेतीन पावणे चार पर्यंत राहते या प्रतीकच्या गाडीवरचं.
अच्छा इथे आहे. हां,
असं जरा मांजरी बिंजरी येतील लक्ष ठेवा. एक मांजर येते इकडनं येते,
कबूतर आहे.
तुझं काय चाललंय सोनू?
कबूतर नाही तसं खाणार. बस जरा खिडकीतून.
तर मंडळी आज आमच्या शुक्रवारच्या बाजारातली सुकी मा मच्छी कशी वाटली सांगा. आज दुसरं काय मी दाखवलं नाही, फक्त सुकी मच्छीच बघायला मिळेल तुम्हाला.
हां हां,
आणि कमेंट करून सांगा तुमच्या इथे काय रेट आहे त्या सगळ्याचा. भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता क्रेझी फूडी रंजितावर.
नऊ वाजता.
Till then bye bye Pratha, Pratha bye bye bye.
Bye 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 कर Pratha, bye कर, bye Bye.